नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीच्या साईबाबा मंदिरात भक्तांची गर्दी. गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीच्या साईबाबा मंदिरात मोठ्या भक्तिभावात उत्सव साजरा करण्यात येत आहे. या 3 दिवसीय गुरुपौर्णिमा महोत्सवाचा आज मुख्य दिवस असून आज सकाळपासूनच साई समाधी मंदिर तसेच गुरुस्थान मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. साईबाबांना आपल्या गुरुस्थानी मानणारे लाखो भक्त दरवर्षी या दिवशी शिर्डीत येतात. यंदाही देशभरातून आणि परदेशातून आलेल्या साई भक्तांनी शिर्डीमध्ये हजेरी लावली. सकाळपासून रांगा लागलेल्या असून साईरामच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं न्हालेला आहे. मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला असून आकर्षक विद्युत रोषणाईमुळे रात्रीचं दृश्य मंत्रमुग्ध करणारं आहे. साई संस्थांकडून भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली असून स्थानिक प्रशासन, पोलीस आणि स्वयंसेवक भाविकांच्या सेवेत तैनात आहेत. हा दिवस साई भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि प्रत्येक भक्त साईचरणी कृतज्ञतेची भावना व्यक्त करत आहे.